अहमदनगर शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीने राजूमामा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू रुग्णांना वैद्यकीय उपचाराकरिता आर्थिक मदत देण्यात आली आहे. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा असून प्रत्येकानं गरजूवंत रुग्णांना मदत करणं गरजेचं आहे. सध्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात वैद्यकीय उपचार महागडे होत चालले असून सर्वसामान्य रुग्णांना उपचार घेणं परवडत नसल्यामुळे रुग्ण आजारपण आपल्या अंगावरच काढतात. त्यामुळे काही गरजू रुग्णांना दुर्दैवी एखाद्या गंभीर आजाराला तोंड द्यावं लागतं. गेली अनेक वर्ष सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत sai द्वारका सेवा ट्रस्ट यांच्या वतीने वर्षभर गरजू रुग्णांना उपचारासाठी आर्थिक मदत केली जाते. समाजात वावरत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून समाजाप्रती आपलं कर्तव्य पार पाडत आहे. रुग्णांना आपल्या आजारपणाचं निदान करण्यासाठी आरोग्याच्या विविध तपासण्या कराव्या लागतात, मात्र आर्थिक परिस्थितीमुळे ते शक्य होत नाही. यासाठी sai द्वारका सेवा ट्रस्ट तपासणीसाठी आर्थिक मदत करत असून त्या माध्यमातून रुग्णांची वेळेवर तपासणी होत असून आजारपणाचं निदान होऊन डॉक्टर रुग्णांवर यशस्वी उपचार करू शकतात. आरोग्य शिबिरं ही काळाची गरज बनली असून समाजातील दानशूरांनी पुढे येऊन गरजूवंत रुग्णांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करावं असं प्रतिपादन ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी केलंय. अहमदनगर शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीने राजूमामा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक मदतीचा धनादेश देताना ॲडव्होकेट धनंजय जाधव, संजय झिंजे, प्रदीप पुरोहित, भाऊसाहेब परदेशी, पांडुरंग गोणे, शिवदत्त पांढरे, रुपेश दुगड, राहुल मुत्था, ज्ञानेश्वर दौंडकर, पुरुषोत्तम सब्बन, स्वप्नील अंकम, दत्ता ताटीकोंडा, गणेश दिवाणे, ऋषिकेश बिडकर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Jaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.